भंडारा गोंदिया Loksabha क्षेत्रात आता पचरंगी लढतीचे चित्र निर्माण झाले आहे. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी माजी आमदार सेवक वाघाये यांनी उमेदवारी अर्ज मागे न घेतल्याने ते आता अपक्ष निवडणूक लढणार आहे. त्यामुळे आता या Loksabha क्षेत्रात निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होणार आहे. या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने डॉक्टर प्रशांत पडोळे, भारतीय जनता पार्टीचे सुनील मेंढे, बहुजन वं-, वंचित आघाडीचे संजय केवट, बहुजन समाज पक्षाचे संजय कुंभलकर यांच्यासोबतच आता अपक्ष म्हणून माजी आमदार सेवक वाघाये यांची पचरंगी लढत होणार आहे.
अर्ज वाप वापस घेणार होते, मात्र आता ठाम तुम्ही निवडणुकीला सामोरं जाता, काय सांगाल?
आज प्रशांत पटोळे माझ्याकडे आले होते, त्या पोराकडे पाहून माझंही मन विचलित झालं का आपण वागा घेतलं पाहिजे. पण पटोलेंनी चर्चा करावी आणि आपण जाऊ दे, झालं ते विसरून जाऊ. आम्हाला मी जर तिकीट मिळाली तर अडीच दोन अडीच लाखांनी निवडून असं लोकांमध्ये चर्चा होती. तरी माझ्यावर एवढा मोठा अन्याय करण्याचं काही कारण नाही. मागे मागच्या वेळेसुद्धा दहा वर्ष पाच वर्षापूर्वी वेळेवरती बिफाम चेंज झाला आणि मी विधानसभा साकोली रागा रागा अठ्ठेचाळीस हजार मतं सत्तेचाळीस हजार मतं घेतली, ते तीन हजारांनी जिंकून आले. तर त्यांना असं वाटलं की मी लढलो म्हणजे तुम्ही आमच्या विरुद्ध लढले, जेव्हा पंच्याण्णवला लढले फक्त बारा हजार मतं घेतली, जमानत जप्त झाली. तुम्ही नंतर टोपलीवर लढले तेव्हा काँग्रेस हरली, तर तेव्हा तुम्ही काहीच नाही. म्हणून अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय अन्याय सहन करणं सुद्धा तेवढंच चुकीचं आहे. काँग्रेस पक्ष मी इथे वाढवलेला आहे, काँग्रेस पक्षासाठी जीवदान दिलं आहे, माझ्या परिवाराने दिलं आहे आणि आमच्या आजोबांच्या जागा शेती विकून राजकारण केलेलं आहे काशीनाथराव पाटलांनी. म्हणून आम्हाला आता आमची ती जाणीव होती की आम्ही हा पंजे वाचवतो, हे सगळं येऊन माणूस हा माणूस भाजपकडे, भाजपकडे जाऊन काँग्रेसमध्ये, काँग्रेसमधून अजून पहिले शिवसेनेत, एकदा अपक्ष, तो काही करू शकतो. आणि वेळेवर आम्ही जिंकणारे माणसं, तर आम्ही काँग्रेस वाचवलं तर आमच्याच तिकडं काप नाही. म्हणजे तो प्रांतातील राहुल गांधी नावावर काही काम करणं करतो, राहुल गांधीला कळलं पाहिजे. हायकमांडच्या सगळ्या नेत्यांनी, मुकुल वासनिक असेल, तुमचे पृथ्वीराज चव्हाणजी असतील, बाळा माणिकराव ठाकरे असतील, सगळ्या नेत्यांनी याला समजवलं की वाघाये पाटलांनी सकाळ वाघाये पाटलाला दिलं पाहिजे. आखरीपर्यंत हो म्हटलं ना, आखरीच्या दिवशी बिफाम मागच्यासारखाच त्यांनी केलं. त्यामुळे मला माझ्या मनात राग असणं साहजिक आहे. आणि आज जो कॅन्डिडेट दिला तो तरी बंडू सावरबांधे होता, दूध बाहेर बाहेर वरायचं तर कोणी दुसऱ्या उमेदवाराला द्यायचं होतं, पुष्कळ उमेदवार आमच्याकडे सिनियर होते. त्याच्यापेक्षा एक नवीन लढक पोरगा, त्याच्यामध्ये काहीतरी आता त्यांनी पैसे दिले म्हणतात, चर्चा आहे, माझा काही नाही. त्या त्याच्यामध्ये तो गोंडे गटचोरी चर्चा, त्याच्यामध्ये तोच असा झाला की हे देऊन ते सोडून गेले भाजपमध्ये. मी भाजपमध्ये जाणार नाही, मी काँग्रेसमध्ये राहून संघर्ष करून हे लोक चालले जातील, पण मी काँग्रेससाठीच उमेदवार आहे. काँग्रेसचा उमेदवार आजच निवडणूक हरलेला आहे, भारतीय जनता पार्टीचा विजय झालेला आहे, मला असं सगळे दोन्ही जिल्ह्याचे वाटतो. त्यामुळे काँग्रेस वाचवण्याकरता मी उभा आहे आणि मी वेळ प्रसंगी हायकमांडशी बोलेन, हायकमांड मला काही गोष्टी सांगतील तर त्याचा आदरसुद्धा करेन. परंतु ही जी पद्धती आहे हिटलरशाही, ज्याचा काही काही धंदा नाही, बिझनेस आहे, एकच राज राजकारणी बिझनेस आहे. नाना पटोले काय व्यवसाय आहे? आम्ही व्यवसाय करून दोन मोठे झालो असतो, कसं झालं, काय व्यवसाय आहे? फक्त राजकारणामध्ये ह्याच असं धंदे करायचे आणि तिकिटा विकायचं. हे कोणी त्याला भगवानसुद्धा माफ करत नाही. एक दिवस येईल की ही माझी गोष्ट सत्य होईल. त्यांनी आम्हाला आम्ही आज आज काँग्रेसवर उभे असतो तर आजच आम्ही खासदार तिकडे झालो असतो. एवढी ताकद आमच्यामध्ये. हा अन्याय करणारा नेता याला मी सहन करणार नाही आणि मी नियमानुसार आणि याच्या पक्षाचा नेता राहिलेलो आहे. प्रफुल्ल पटेल राष्ट्र सोडून गेले, मी काँग्रेस सांभाळली. नाना पटोले भाजपमध्ये गेले, मी काँग्रेस सांभाळली. जिल्हा परिषद आणले, नगरपालिका आणली, भंडारा जिल्हा परिषद काँग्रेसची बसवण्याचं काम दा कंटिन्युअस मुख्यमंत्री इकडे फडणवीस होते तरी मी काँग्रेस बसवली भंडारा जिल्ह्यात. आणि आमच्यासारख्या माणसाला डावलून तर काय साध्य करणार आहे? आता अजून साकुरीचा मैदान आहे समोर, त्यावेळेला कोणा एखाद्या पक्षाचा सहारा घेऊन काय करून लढू, पण त्याला आता या मुख्यमंत्री स्वप्न पाहतो, साधा बनू शकणार नाही आणि ते ह्या असा कृती माणूस मोठा होत नाही. हे त्याला भगवान सुबुद्धी देव हेच मी त्याला विनंती करेन. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.